पंढरीत मी माझा विठ्ठल पाहिला, कुठे तो भजन करत होता, कुठे नाचून धंद होता, पाहिला मी माझा विठ्ठल त्या चंद्रभागेतीरी. माऊली, आज आषाढ शुक्ल दशमी आणि आजच्या दिवशी ही पंढरी नगरी अगदी स्वर्गासारखी सजलेली आहे आणि ह्या पंढरपुरामध्ये भक्त वारकरी ही लाखोंच्या संख्येने आलेले आहेत आणि ते थोडंफार मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. चला तर मग माऊली, ही दर्शन रांग बघा, अगदी किती दूरवर पसरलेले आहे आणि हे लोक तासन तास या रांगेमध्ये उभे आहेत, पण प्रत्येकाच्या चेहऱ्यावर काहीतरी आनंद दिसतो वेगळा. सुख आहे की वीस पंचवीस तीस तासांनी का होईना माझ्या पांडुरंगाचं मला दर्शन होईल आणि ह्या एका आशेने ही लोक ह्या रांगेमध्ये पुढे पुढे सरकत आहे. बघून घ्या एकदा. इथे या वारकऱ्यांसाठी पाण्याची मुक्त व्यवस्था केलेली आहे आणि त्या लोकांना लागणारं पाणी हे इथे दिले जातं. ही अगदी रांग आपल्याला दिसत आहे, बघून घ्या. चालणारी ही लोक. दुपारच्या समयी हे वारकरी बघा चंद्रभागेतीरी आपला थोडा विसावा घेत आहेत. ऊन आहे थोडा, पण तरी देखील हे वारकरी आपल्या आपला थोडा आराम करत आहेत, विसावा घेत आहेत. माऊली, पंढरीसी आला माझा द्वारकेचा राया. साक्षात पांडुरंग परमात्मा आपला भक्त पुंडलिक ह्याला दर्शन देण्यासाठी ह्या पंढरपुरीमध्ये आला आणि युगे अठ्ठावीस तसाच उभा राहिला तिष्ठ आपल्या भक्तांना दर्शन देण्यासाठी. आणि ह्या भीमा तीरावर या चंद्रभागेच्या तीरी आज लाखो भक्त स्नान करत आहेत, भजन कीर्तन नाचून धुंद होत आहेत. चला तर मी तुम्हाला ते दर्शन घडवतोय. आज दशमीच्या दिवशी माऊली काही भक्तगण ह्या भीमा तीरावर या चंद्रभागेच्या तीरी पाण्यामध्ये मुक्त विहार करत आहेत. बघून घ्या, काही लोक स्नान करत आहेत या पवित्र पावन गंगेमध्ये, चंद्रभागेमध्ये स्नान करत आहेत. माऊली, ह्या दुपारच्या समयास इतका ऊन असून सुद्धा वारकरी हजारोंच्या संख्ये संख्येने ह्या भीमा तीरावर आहेत. कुणी चालतोय, कुणी दर्शनासाठी निघालाय, कुणी आपल्या निवासस्थानी निघालेला आहे. बघा, माऊली, कोण ती वीट, कोण तो कुंभार ज्याने बनवली ही वीट? आज हे लाखो भक्त वारकरी या पांडुरंग परमात्म्याच्या दर्शनासाठी ह्या भीमा तीरावर जमले आहेत. आज हा भीमेचा तीर, चंद्रभागेचा तीर अगदी वारकऱ्यांनी भरून निघालेला आहे. एकदा बघून घ्या.